मस्के गँगच्या मोरक्या पोलिसांच्या ताब्यात गुंडाविरोधी पथकाची कारवाई गंभीर गुन्ह्यातील फरार संशयित सागर म्हस्के हा मागील काही दिवसांपासून नाशिक पोलिसांच्या रडारवर होता पोलीस सदर संशयिताचा शोध घेत असल्याचा त्यास सुगावा लागतात त्याने पलायन केलं होतं मात्र नाशिक गुंडाविरोधी पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार त्यास अहिल्यानगर येथून मध्यरात्री ताब्यात घेतलाय सागर म्हस्के हा म्हस्के गँगचा मोरक्या असून त्याच्यावर जिवेठार मारण्याचा प्रयत्न दरोडा जबरी चोरी यासारखे गुन्हे दाखल आहेत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न दरोडी जबरी चोरी अशा गंभीर स्वरूपाच्या एकूण पाच गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेला आरोपी व मस्के गँगचा सा मोरक्या सागर मस्के याच पकडण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडावरी पथकास आदेशित केले होते त्यानुसार आम्ही गुंडावरी पथका सर्व आमलदार असं उपनगर पोलीस स्टेशन नाशिक रोड किंवा इतर ठिकाणी माहिती काढून आरोपी सागर मस्केची माहिती काढली असता तो संगमनेर शहरात राहतो अशी माहिती मिळाली संगमनेर शहरामध्ये कुठे राहतो याबाबत माहिती नसतानाही आम्हाला मिळालेल्या माहितीची आधारे आम्ही मान्य डीसीपी क्राईम सर श्री प्रशांत बच्चाव सर आणि मान्य ईसीपी क्राईम सर श्री संदीप मिटके सर यांना माहिती देऊ त्यांच्या आदेशाने गुंडावरील पथकाचे पोलीस अमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे भूषण सोनोने अक्षय गांगुर्डे गणेश भागवत व राजेश राठोड असे पथक आम्ही संगमनेर शहरात दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी गेलो दिवसभर आणि दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रात्र दिवस रात्र आम्ही त्या ठिकाणी स्थानिक गुन्हेगारांची किंवा स्थानिक लोकांकडून माहिती घेऊन नाशिक मधील असा गुन्हेगार इथे राहतो फिरतो काही बाबत माहिती घेतली असता संगमनेर शहरातील लक्ष्मीनगर या भागामध्ये तो राहत असल्याची आम्हाला माहिती मिळाली त्यानुसार रात्री आम्ही संगमनेर शहरामध्ये लक्ष्मीनगर गुंजरावाडी या भागामध्ये आमचे गुंडावरील पथकाच्या अंमलदारासह आम्ही सापळा रचला असता आरोपी हा त्याला पोलिसांची चावू लागतात आरोपी त्याच्याकडं असलेले मोटरसायकल घेऊन पळून जात असताना आम्हाला आढळून आलं त्यानुसार आम्ही त्याचा रात्री करून पहाटे चार वाजे दरम्यान आम्ही तालुका संगमनेर येथील लक्ष्मीनगर गुंजरावळी या भागात त्याला पकडले त्यास विचारपूस करता त्याच्यावर एकूण पाच गुन्ह्यामध्ये तो फरार असल्याचे आम्हाला माहिती मिळाली त्यामध्ये उपनगर पोलिस स्टेशनची एकूण चार गुन्हे आहेत त्यामध्ये जीवे ठार मारण्याचा प्रयत्न दरोडा जबरी चोरी अशा गंभीर गुन्हे आहेत आणि देवळी कॅम्प मधली इथे ही जबरी चोरीचा दरोड्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे एकूण पाच गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला आरोपी हा गुंडा विरोधी पथकाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला आज रोजी ताब्यात घेऊन उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वैभव घुगे नाशिक